गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आणि आज नारळ पौर्णिमा आहे. नारळ पौर्णिमाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मग आज संध्याकाळी जाणार का नारळ पौर्णिमाला नारळ टाकायला खाडीमध्ये? आम्ही जातो कलव्या खाडीला नारळ टाकायला. तुम्ही कुठं कुठं जा, कोण कोण कुठं कुठं जातात ते कमेंटमध्ये नक्की सांगा नारळ टाकायला. आणि आज सकाळी आणले आम्ही फुलं मार्केटमधून हार बनवण्यासाठी, आणि संध्याकाळी हार बनवणार आहे. उद्यासाठी हार बनवायला आता संध्याकाळी हार बनवणार. आणि चालला आमचा पसारा, कबाट लावायचा. इथं सगळा पसारा आहे. हा बघा इथं पसारा सगळा, तिथं कपाटामध्ये सगळं लावायचं आहे. सगळा पसारा काढलाय. आता पसारा काढलाय, पसारा कराय व्यवस्थित करायचं आहे, कपाट लावायचं आहे, सगळं करायचं आहे. मग हार बनवायचे. तुमचं झालं सगळ्यांचे कामं? आमचं अजून जेवण झालंय. आता आता हार करायला घेते. आता
हे एसी बंद कर.
थोडे हार बनवते आता आणि बाकीचे संध्याकाळी बनवणार. अजून तब्येत अजून ठीक नाही झाली आहे, म्हणून मला जास्त बोलायला येत नाही. घसा ना दुखतो लय, खोकला घसा झाला दुखतोय, त्यामुळे
मंदिर वगैरे.
आता मी हार करायला घेते. आता वाजले अडीच वाजायला आलेत. शाळेतून आली आहे घेऊन. आता बोलले हार करूया थोडेसे. हे बघा, हे बघा इथं हार तयार झाला आहे. बघा कसं वाटतंय, कमेंट मध्ये नक्की सांगा कसं बनवलाय हार, कसा हार बनवलाय कमेंट मध्ये नक्की सांगा. चेहरा दाखव.
दाखवला.
आपके बालों को क्या?
आज बहुत सालों बाद सुबह की आरती में हम सब एक साथ थे. मुझे पुराने दिन याद आ गए. बिल्कुल सही कहा आपने भाभी.
हम्म?
इतने सालों में घर में लोग तो थे, लेकिन फिर भी घर.
आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि कोणी बेल आयकनला क्लिक केलं नसेल तर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा, कमेंट पण करत जावा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. थोडीशी तब्येत ठीक नाही म्हणून मी व्हिडिओ टाकायला उशीर होत आहे. चला आता हार करून घेते, मग संध्याकाळी जाईल तेव्हा दाखवाल तुम्हाला खाडीवर. चला बाय.